हा, तशी खाली राहा.
जय शिवराय. चला तर मग दोन चार दिवसांनी मी आलेले आहे. कामाला गेलेच होते, हाफ ड्युटी करून आले वापस. आज गुलाबी साडी आहे, साडी काढून ठेवली, टाकली मी, धुवून धुवून घेतली. म्हणलं गुलाबी ओढणी घ्यावा, पण जय शिवराय. या लवकर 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 लाईव्हला या.
आता मला उठायचं नाही, मग माझे गाईचं पाठ करते.
बाई दीपा, एक काम कर, पण गाईडचं पाट कर, सगळं कर, पण शेंगदाणे आणि मिरची दळून घे. लाईट लाईट जर गेली, मी तुला मिरच्या काढून देते, शेंगदाणे बी काढून देते.
या सोबत शेंगदाणे बी काढून दे.
ते दळून घेतलं ना म्हणजे मग हे होईल, लाईट गेली तरी टेन्शन नाही राहणार. पण हे खिचडीचं कसं करावं लाईट गेल्यावर? तर जय शिवराय बाबांना तुम्हाला एक खुशखबर सांगते. खुशखबर म्हणजे मदतीचा हात. खुशखबर तर नाही आहे शेतकऱ्यांसाठी बिचाऱ्यांसाठी ते, पण एक मदतीचा हात माझ्या साईबाबाकडून सुद्धा, आमच्या साईबाबा संस्थांकडून शेतकरी बांधवांसाठी एक कोटीची मदत आमचं साईबाबा संस्थान आलं सगळ्या सर्वांच्या आधी धावून मदतीला. तर खरंच मला खूप मस्त वाटतंय, कारण की आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, एक मुठीभर शेंगदाणे
सोबत दळायचे आणि मग नंतर नुसतं शेंगदाणे साईडला दळायचे.
सोबत दळ. हम्म वाटलंच तर अर्ध्या अर्ध्या करच्या कोणी, अर्ध्या अर्ध्या दोन दोन तीन तीन मिरची करायची एका मिरची का असं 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 मिरची घेऊन असे तुकडे केले का मग मिरची अख्खी राहत नाही कोणतीच.
हो. म्याव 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 म्याव.
त्याच्यावर चाकू मारले की. जय शिवराय भावांना, लवकर लवकर या लाईव्हला. दोन चार दिवस झालं मला कधी लाईट नसती, कधी नेट चालत नसतंय, कधी लाईट नाही. आणि ह्या दोन चार दिवसात नेट चालत नव्हतं, त्यामुळं आम्ही काय
आभाळ असल्यावर.
एवढे बाद झाली का ग?
हम्म. मला नाही माहिती बाई, तू बघ.
बस
बस. शेंगदाणे काढून दे.
शेंगदाणे शेंगदाणे कुट्टा टाकायला.
नाही तर टाक ना.
अगं त्याच्यात टाकते दळायला मिरची संगट. एवढा कुट्टा काढ
हा.
आणि एवढ्या मिरच्या संगत दळ सुक्का दळून.
मला लईच कसतरी वाटू राहिले माझ्याकडून अर्धा किलो. जय शिवराय, सर्वांचं स्वागत आहे. तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करा. आपल्या साईबाबा संस्थांकडून साईबाबा संस्थांकडून आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक कोटीची मदत करण्यात आलेली आहे. खरंच मला अभिमान वाटतंय की मी साईबाबाच्या परिसरामध्ये राहते, साईबाबाच्या छत्रछायामध्ये राहते. खरंच खूप मला म्हणजे छान वाटलं की साईबाबांनी साईबाबा संस्थांच्या ट्रस्टनी हे निर्णय घेतला की आपण बी शेतकऱ्यासाठी मदत द्यावं. खूप सारे लोक मदत देव देत आहे शेतकऱ्यांसाठी, पण खरंच
एस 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 टी ने मदत केली बाई शेतकऱ्यांना.
हम्म
एस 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 टी ने मदत केली सा- शेतकऱ्यांना.
हम्म आमच्या साईबाबा संस्थांनी, माझे साईबाबा खरंच धावून आले संकटाच्या टायमाला शेतकऱ्यांसाठी. खरंच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भराभरा आवाज येतोय, तुम्ही म्हणता ना भराभरा आवाज येतोय, कूलरचा आवाज येतोय. मी करून ठेवली कामगिरी. हे साबुदाणा पा भिजून गेले, मला पाणी काढायचंच ध्यान नाही, तशीच गेले दिवसभर पाण्यात राहिला, फुगून टरवर झाला, पाणी जास्त झाला.
ख्याती ख्याती ख्याती
आता काय चाललंय कोशिश, सुकतोय का कसा म्हणून कूलरच्या हवानी सुकला तर ठीक आहे, नाही सुकला तर काय करता येते, तसंच खाऊ आता. पिठलं सुटलं काहीतरी बनवून त्यात <laughs> काय होईल, चिकडा चिकडा होईल आणि दुसरं काय होईल. आ जय शिवराय. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मम्मा, शेवटचे मेवटचे एवढे चिप्स राहिले.
हम्म चिप्स ते तुम्हाला पडलेलं नाही ग भाजी पाय.
आज तळून घेऊ आहे.
शेवटचे म्हणजे काय, परत कधी उपास येत नसतात का काय?
एवढे तू काय करशील?
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लईच खायचं ध्यान राहतं दीपा तुला, लईच. लाईक कमेंट सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आमच्या साईबाबा संस्थांनी, म्हणजेच साईबाबा संस्थान काय माझं एकटीच नाहीये, पण मी शिर्डीला आहे, त्यामुळं मग आपलीच म्हणावं लागेल ना. आपली साईबाबा संस्थांनी शेतकऱ्यासाठी मदत केलेली आहे एक कोटीची, की खरंच मला अभिमान वाटतंय की साईबाबा संस्थान मी एवढी मदत केली. <laughs> मी नाही बरं का, पण मी काय इतकी मोठी नाही, मीच हातावर पोट भरणारी, पण तसं वाटतंय आपल्या साईबाबांनी केली. साईबाबा चांगलं काम केलंय, खरंच खूप भारी वाटलं की साईबाबाच्या ट्रस्टने मदत केली साहेब शेतकऱ्यांसाठी, विचार केला मदतीचा, तर खरंच ही काय साधी सो साधी सोपी गोष्ट नाहीये. अशी साईबाबाच्या मदतीला लवकर सरकार सुद्धा धावून येईना, सरकारला सुद्धा काही वाटेना गेलं, बरोबर का नाही? सरकार करतय पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ आणि पाच हजार रुपये प्रति शेतकरी. हम्म हम्म प्रति एक शेतकऱ्याला पाच हजार रुपये आणि पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ जण शेतकरी देऊ राहिले ना. आजी दादा सांगत होते ना, एवढी मोठी मदत शेतकरी तर वर्षभर खाईना आता तेवढे पाच किलो गहू पाच किलो तांदूळ. ज्याचं जळत त्यालाच कळत, असं शेतकऱ्याचं दुखणं कुणाला बी नाही कळत, बरोबर का नाही? शेतकऱ्याच्या एक एक इतकं कळकळ वाटत नाही सरकारला.
आता मिक्सर चालू होणार आहे.
हम्म जय शिवराय भावांनो, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जे जुने असतील त्यांनी कमेंट करा कुठून आहात काय आहात. आणि तसं तर पंढरपूरनी केली मदत, तुळजापूरनी केली, पंढरपूरनी केली, परत अक्कलकोटचे संस्थांनी बी केली, भरपूर देवस्थाननी केली. पण आम्ही शिर्डीचे आहेत, त्याच्यामुळं आम्हाला शिर्डीची माहिती चालली.
पाणी टाकून जायचं होतं बाबा.
नाही ग, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेतकरी माझ्या लाईव्हवर जे जे कोणी शेतकरी असतील त्यांनी सांगा की कुणाचं किती नुकसान झालेलं आहे, कुणाचं किती नुकसान झालेलं आहे. माझे लाईव्ह जे जे बघतायत ते त्यांचं. आपले आई वडील शेतकरी, आपला नवरा बी शेतकरीच होता, त्यामुळं आपल्याला जाण आहे नुकसान भर नुकसानीची ह्याची. जय शिवराय भावांनो. खरंच इतकी म्हणजे सोशल मीडिया मुळं तरी सगळ्यांना माहिती होतंय शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय, काय झालंय. शेतकरी लय पैशावाले नसते तो, त्याच्यामुळे जास्त कळकळ वाटत. असे मोठे मोठे बिझनेसमॅन असतात, त्यांचे नुकसान झालं तर माणसाला एवढं काही वाटत नाही, पण शेतकऱ्याचं जरा त्यांचं कसं राहतं, मातीत सगळं घातलेलं राहतं, एक जनावर ढोर सगळं वाहून गेल्यावर, घर वाहून गेल्यावर कसं वाटत नाही, नाही का? त्यांची सगळी दुनियाच उजडून जाते बिचाऱ्यांची, शेतकऱ्यांची. बीड जिल्ह्यात जास्तच झालंय हो. बाई बाई, भांडे का उचलले नाहीत ग? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
मम्मी, हे पाय फक्त तुझ्या साबुदाण्याच्या कालवण एवढे भांडे भरले.
हम्म? भरले तर भरले, तुझं उद्याचं काम मी उरकून घेतलंय, त्याचं काय?
आठवला का?
हम्म काय?
काय झालं? जय शिवराय भावांनो. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कुठनं कुठनं बघताय माझा लाईव्ह ते सुद्धा सांगा. खरंच खरंच खूप अभिमान वाटून राहिलाय मला की शेतकऱ्यांचं नुकसान खूप झालेलं आहे आणि आमचे साईबाबा संस्थान धावून आलेले आहे शेतकऱ्याच्या मदतीला. त्याच्यामुळं आमच्या साईबाबा संस्थांनी मदत केलेली आहे एक कोटी रुपयांची. मला माहिती एक कोटी रुपये म्हणजे काय शेतकऱ्यांसाठी थोडे थोडे वाटून म्हटलं तर काय लईच नाहीये, पण तेच फुल नाही फुलाची पाकळी का होईना शेतकऱ्याला, पूरग्रस्त लोकांना तेव्हा ती मदत काय कमी नाही नसण्यापेक्षा. दसमीचं बी पीठ आहे बाई, एका दसमीचं डब्यात बी अर्धी का काय दसमी आहे. पण ह्यो साबुदाणा खिचडी खातो का नाही भैया? आवडत राहते पण त्याला साबुदाणा खिचडी. तुला माझ्या पुढं आणूस तर बी लक्षात आलं नाही, पण मला पातीला हातात घेतलं की लक्षात आलं एवढं जड लागू राहिलं. <laughs> म्हणलं सगळं पाणी त्याच्यात गेलं बाबा भिजून, दोन तीन तांबे पाणी.
दोन तीन तांबे.
हा, धुयाला किती घेत माणूस साबुदाणा धुयाला पाणी.
धन्य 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 तुमचे हे अनन्य सारे.
हम्म.
धन्य धन्य तुमचे हे अनन्य सारे.
बरं झालं उद्या त्याला सातलाच जाईन मी, साडेसहाला घरून निघन, सातला जाईन. विलास कदम. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. तुमच्या इकडे आहे का महापूर? कुठून बोलतात तुम्ही? लय पुराणी पूरग्रस्त झाले तो शेतकरी, लय शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. खरंच असं खळबळून येतं बाई माणसाचं आताड. हा का, तुम्ही माझ्या माहेरचेच का?
बरं बरं बरं. मी पण बीडचीच आहे. लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब नसलं केलेलं तर सबस्क्राईब करून घ्या. माजलगाव तालुका, टाकरवण गाव. टाकरवनचे आहेत का तुम्ही? Okay okay okay. हा, टाकरवनला आमचे पाहुणे आहेत बरं का. नाव गाव माहित नाही मला, आईला माहिती असन. मी वडवणी तालुक्यातली आहे. माझं माहेर आहे वडवणी तालुक्यामध्ये. वडवणी तालुक्यामध्ये माझं माहेर आहे. वडवणी तालुक्याची मी, वडवणी. शिर्डी साईबाबाला राहते. तर ते सांगा म्हटलं सर्व मित्रांना की आपल्या साईबाबा ट्रस्टने बी साईबाबा ट्रस्टने बी एक कोटीची मदत केली आहे शेतकऱ्यांसाठी. तुमच्या इकडे आहे का महापूर? सबस्क्राईब केलं का? लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन आलेल्यांनी चॅनलवर. लय नुकसान झालं हो खरंच. तोंडाला आलेला घास. जय शिवराय गणेश भाऊ, जय शिवराय. आले बाई माझे भाऊ, मी खूप दिवसांनी भाऊ लाईव्ह आले, आलेच नव्हते त्याच्यामुळे बरं का. पाच सहा दिवस झालं लाईव्हलाच आले नाही मी. युट्यूबला लाईव्हलाच आले नाही पाच सहा दिवस झालं. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन आलेल्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपल्या साईबाबा संस्थांनी एक कोटी रुपयाची मदत केली बरं का गणूभाऊ शेतकऱ्यांसाठी. नाही, मी बी कधी आलेच नाही, चार पाच दिवस झाला लाईव्हला. तुम्ही बी कामात असता आणि पावसाने आणि नोटिफिकेशन काय काय मिळ झालं, नोटिफिकेशन नाही येत. <laughs> बहिणीला अनसबस्क्राईब तर नाही ना केलं? नोटिफिकेशन ना तुम्हाला.
लय हो आपला बीड जिल्हा लई आपला हो पावसाने. आपल्याकडे एवढा नाही पण त्यांना लईच पाऊस आहे हो. ते फार असे येडे झाले पावसाने, फार येडे. तोंडाला आलेला घास आता समजा बघा ना, कापसाचं तर सगळं झालं होतं, फक्त बोंड फुटायची राहिले होते आणि याचायचा कापूस. आता दिवाळीला कापूस याचायचा टाइम आला असता, सगळं गेलं पाण्यात. खरंच आमचं मला सुद्धा लय मला सुद्धा इतका चांगला निर्णय संस्थांनी घेतला. एक कोटी रुपये संस्थांनी जाहीर केले दिले पण शेतकऱ्यांसाठी. मला सुद्धा एवढं खरंच लयच भारी वाटायला लागलंय की साईबाबा संस्थांनी खरंच किती चांगला निर्णय घेतलाय. सरकार जिथं पुढं होऊन काही काम करीना गेले, त्याला पुढं होऊन सरकारला असा दिवस वाटाना गेले. संस्थांनी पुढं होऊन पूरग्रस्त लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी चांगले पाऊल उचलले. खरंच मला तर लयच भारी वाटायला लागले. साईबाबा असा साईबाबा असा धावून गेल्यासारखं झालं ना बाई. भाऊ बघा ना, विचार करा तुम्ही, ज्यांची शेती सगळी खंगाळून वाहून गेली, परत त्यांचे जनावर ढोरं मेले, शेळ्या मेंढ्या मेल्या, परत त्यांचं घर सुद्धा वाहून गेले, भांडे कुंडे वाहून गेले, त्यांना काय वाटत असेल बघा ना. त्यांना झिरो मधून परत सुरा सुरुवात करायचा टाइम आला का नाही? शेतकऱ्याचा कोणी वाली नाही हो. शेतकऱ्यांसाठी कुणाला एवढं कळकळ वाटत नाही. म्हणून मी दोन चार दिवस झालं लई झा घोरपड तोंडीला झापीत राहते. कारण वा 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 मनोज दादावर भुकायला तर वा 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 रडी होती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हणून दादावर भुकायला तर किती आपण असं कळकळ करतो, तर आपल्याला किती अवघड वाटतंय शेतकऱ्याचं इतकं नुकसान झाल्याचं त्याचं. लाईक करा, कमेंट करा, जे जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जगदीश जगदीश डो डोकर भाऊ, सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करून घ्या. ओम साईराम. ओळखले का जगदीश डोयकर? ओळखले का? नाही भाऊ, सॉरी, नाही ओळखलं. तुम्ही मला ओळखतात का आधीच? देवकर, जगदीश देवकर. फेसबुकला आहेत का तुम्ही माझ्या? Devkar, okay, sorry sorry sorry, मला इंग्लिश वाचता येत नाही. देवकर का तुम्ही तर माझ्या युट्यूब लाईव्हला पहिलं बोललेत का फेसबुकला बोललेत? एवढं मात्र नक्की तुम्ही मला बोललेत. फेसबुक लाईव्हला बोललेत का युट्यूब लाईव्हला बोललेत ते नाही आठवत आहे. सॉरी बर का त्याच्यासाठी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा माझा लाईव्ह आहे. <laughs> असं नका ना करू भाऊ, ओळख देत नाही आता मी. ओळख म्हणजे नाही ओळखू शकत. पाटील हेच नेतृत्व आहे की जे म्हणत आहे मेळावे होत राहतील पण शेतकऱ्यांना मदत करा. बरोबर बरोबर पाटील, कालच्याच बाईट मध्ये मी ऐकलं, ते म्हणते मेळावे काय परत परत येतील, पण शेतकऱ्याला मदत करा, कोणाला तेल तेल मीठ द्या, कपडे द्या, पुन्हा जे पुरात अटकले असेल त्यांना काढा. मेळाव्याचं काय नाही, मेळावे होत राहतील, काय नका करू मेळाव्यासाठी. जगदीश भाऊ नाही ना ओळखायला येत, सांगा सांगा सांगा. <laughs> तर आता कोणाचा फोन आला काय? तुषारचा फोन आला. तुषार म्हणून पैसे टाक. सॉरी गाईज, सॉरी गाईज, लेकाचा होता, त्याच ते हे भरायचं होतं, जिमची फी. कॉल घ्यावा लागला रिसीव्ह करून, तर सॉरी. लाईक करा, कमेंट करा.
आता काय करावं मला तर काही कळना बाई, ह्या साबुदाण्याचं काय करावं. आता कमेंट दिसायच्या बंद झाल्या, कॉल आला होता त्याच्यामुळं काय करावं होता.